नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आर्या करिअर अकॅडमीमध्ये तुम्हा सर्व भावी अधिकाऱ्यांचं मी परत एकदा सहर्ष स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत मराठी भाषेसाठी दिला गेलेला साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार तेवीस. चला तर मग सुरुवात करूयात. साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार तेवीस या पुरस्काराची स्थापना बारा मार्च एकोणीसशे चोपन्न रोजी झाली, तर सुरुवात एकोणीसशे पंचावन्नपासून झाली. याचे मुख्यालय रवींद्र भवन, नवी दिल्ली या ठिकाणी आहे. या पुरस्काराचा उद्देश हा भारतीय भाषांमधील साहित्य व साहित्यिकांना प्रोत्साहन देणे हा आहे. या पुरस्काराचे पहिले अध्यक्ष हे तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू हे होते, तर सध्याचे अध्यक्ष हे माधव कौशिक हे आहेत. मराठी भाषेचा पहिला पुरस्कार तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी यांना वैदिक संस्कृतीचा इतिहास या साहित्यासाठी एकोणीसशे पंचावन्नमध्ये प्रदान करण्यात आला. साहित्य आणि भाषा क्षेत्रातील असाधारण योगदानाबद्दल साहित्य अकादमीतर्फे हा पुरस्कार देण्यात येतो. तर या पुरस्काराचे स्वरूप हे एक लाख रुपये, ताम्रपत्र व शाल हे आहे. सुरुवातीस या पुरस्काराची रक्कम ही पाच हजार रुपये होती. दोन हजार नऊपासनं ती एक लाख रुपये असे करण्यात आली आहे. राज्यघटनेच्या आठव्या अनुसूचीमध्ये समावेश असणाऱ्या बावीस भाषा, त्याचबरोबर इंग्रजी व राजस्थानी अशा एकूण चोवीस भाषांसाठी हा पुरस्कार दिला जातो. आता पाहूयात साहित्य अकादमीतर्फे दिले जाणारे पुरस्कार. साहित्य अकादमी पुरस्कार, बाल साहित्य पुरस्कार, युवा साहित्य पुरस्कार, भाषा सन्मान पुरस्कार, त्याचबरोबर अनुवाद पुरस्कार. दोन हजार तेवीसचा मराठी भाषेसाठीचा साहित्य अकादमी पुरस्कार कृष्णात खोत यांच्या रिंगाण या कादंबरीला जाहीर झाला आहे. रिंगाण ही कादंबरी दोन हजार अठरामध्ये प्रकाशित करण्यात आली होती. रिंगाण या कादंबरीमध्ये आधुनिकतेचे पेच प्रश्न, विस्थापन, माणूस आणि निसर्ग व प्राणी यांच्यातील संघर्षाचे प्रभावी चित्रण करण्यात आले आहे. प्रकल्पासाठी घरादारावर पाणी सोडून उठविलेल्या माणसांची परवड हा रिंगाणचा मुख्य धागा आहे. आता आपण कृष्णात खोत यांच्याविषयी थोडक्यात पाहूयात. त्यांचे मूळ गाव निकमवाडी, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर येथील. शिक्षण कोल्हापूरच्या शहाजी कॉलेजमधून बी ए झालं, त्यानंतर बी पी एड केले. क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी स शिक्षण संस्थेच्या वसतिगृहात रेक्टर म्हणून काम केले. सध्या ते कळे येथील कनिष्ठ महाविद्यालयात प्राध्यापक आहेत.
कृष्णात खोत यांच्या इतर कादंबऱ्या. दोन हजार पाचमध्ये गावठाण ही कादंबरी प्रकाशित झाली. त्यानंतर रौंदाळ ही कादंबरी दोन हजार आठमध्ये प्रकाशित झाली. दोन हजार बारामध्ये झडझिंबड ही कादंबरी प्रकाशित झाली. त्याचबरोबर दोन हजार चौदामध्ये धूळमाती ही कादंबरी प्रकाशित झाली. त्याचबरोबर नांगरल्याविण भुई हे कृष्णात खरात यांचे ललित व्यक्तिचित्रण आहे. या ललित व्यक्तिचित्रणाचा विषय गाव संस्कृती व बदलते खेड्यातील जीवनसंघर्ष हा आहे. आता पाहूयात मागील वर्षी जाहीर झालेले मराठी भाषेसाठीचे साहित्य अकादमी पुरस्कार. दोन हजार वीसचा साहित्य अकादमी पुरस्कार नंदा खरे यांना उद्या या कादंबरीसाठी जाहीर झाला. त्यानंतर दोन हजार एकवीसचा साहित्य अकादमी पुरस्कार किरण गुरव यांच्या बाळूच्या अवस्थांतराची डायरी या कादंबरीसाठी जाहीर झाला. त्यानंतर दोन हजार बावीसचा साहित्य अकादमी पुरस्कार प्रवीण बांदेकर यांच्या उजव्या सोंडेच्या बाहुल्या या कादंबरीसाठी जाहीर झाला. अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी at the rate Arya career हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका. Thank you.